सध्या आपण भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यामध्ये आहो. काही दिवसात भंडारा गोंदिया जिल्ह्यात पाऊस दमदार आला. दमदार येऊन नदी नाले तुडुंब भरले असले तरी आज प्रत्यक्ष बहुतांश ठिकाणी रोवणी बाकीच आहेत. पाऊस गेल्याने रोवणी न झाल्याने बराच जागा आताही पडीकच आहे. शेतकरी आताही पाण्याच्या शोधातच फिरत आहे आणि आपली रोवणी कशी होईल याच्यासाठी शेतकरी हा वरुण राजाकडे डोळे वटारून पाहत आहे आणि पाण्यासाठी देवाकडे साकडे करत आहे.
भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यासह अनेक भागांमध्ये सुरुवातीस काही दिवस चांगला पाऊस झाला. त्या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता आणि रोवणीला गती मिळाली होती. मात्र मागील 8 दिवसांपासून अचानक पावसानं दांडी मारल्यानं शेतकऱ्यांचे संपूर्ण नियोजन बिघडले आहे. काही शेतकऱ्यांची रोवणी पूर्ण होण्याआधीच थांबवावी लागली आहे, तर काहींनी पेरणी केल्यावर ओलावा न मिळाल्यानं धान्याची पर्रे करपायला सुरुवात झाली आहे. पावसाचा हा बेभरोशाचा खेळ पाहता शेतकरी प्रचंड चिंतेत आहे. बियाणे, खते, औषधे यांवर मोठा खर्च करून त्यांनी कर्ज काढून शेतीत गुंतवणूक केली आहे, पण आता पाऊस नाही आणि कुठून मदत येईल याचा पत्ता नाही. पर्रे करपल्यामुळे रोवणी रखडली असून धानाच्या उत्पादनावर याचा मोठा परिणाम होणार आहे. अशा स्थितीत शेतकरी हतबल झाले. या संकटात प्रशासन आणि कृषी विभागानं काहीही पावले उचललेली नाहीत. ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. शेतकऱ्यांच्या व्यथेला कुणीही न्याय देत नाही, ना पंचनामे होत नाही, ना शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळतं. शासन मात्र गप्प असून त्याची प्रतिक्रिया शून्य आहे. या गंभीर परिस्थितीत अनेक प्रश्न उपस्थित होतात. कृषी अधिकारी कुठे आहे? प्रशासनाने कुठली तात्काळ उपाययोजना केली आहे का? पीक विमा योजना केवळ कागदांपुरती मर्यादित आहे का? नुकसान भरपाई केव्हा मिळणार आणि या प्रश्नांची उत्तर कोण देणार? जर लवकरच पावसाची पुनरागमन झाले नाही तर शेतकऱ्यांचं भवितव्य अंधारात लोटलं जाईल. पुन्हा एकदा आत्महत्येच्या घटना घडतील आणि त्याची जबाबदारी कोण घेणार? शेतकऱ्यांच्या या दुःखद आणि त्रस्त परिस्थितींकडे सरकार आणि यंत्रणांनी गांभीर्यानं पाहणं अत्यावश्यक आहे. Garja Maharashtra 24 न्यूज करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
तुमचं नाव बाबाजी?
नाव माझ्या हरिदास लहानू दोनडे.
का म्हणलं?
हरिदास लहानू दोनडे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा दिवस चालू होतं आणि रोवणी चालू होती, परंतु आता मध्यंतरी पाऊस गेल्याने रोवणी खोळंबली.
हो. हो. हो.
त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? म्हणजे कोणती अडचण जाऊन राहिली आपल्याला
आपल्याला अडचण म्हणजे आता रोवण्याचीच.
रोवण्याची?
हो.
म्हणजे पाणी पाणी नाही त्या कारणानं रोवणी खोळंबली.
पाणी नाही. हो.
इकड तिकडच्या पाणी आणावं लागते.
हो.
तुम्ही शेतीसाठी, अच्छा, शेतीसाठी पाणी कशा पद्धतीनं मग शेतीचं नियोजन होतं पाण्यासाठी?
पाणी आणावंच लागतेच ना. पाण्यासाठी योजन म्हणजे आता त्याच्या खाली पंप आहे, तर त्याची पाईपलाईन वरी आणायची.
समजा आता पंपच नाही एखाद्याला तर मग?
नाही, मग तो थांबावा लागेल ना त्याला. त्याला भलती अडचण म्हणजे त्याच्या होणारच नाही ना.
मग त्याचा जो धान पीक लावलेला आहे त्याला मग कुठली अडचण नेमकी निर्माण होऊ शकते एकंदरीत?
आता त्याला निर्माण तो काय वाढेल त्याला निर्माण तर नाहीच काहीच पाणी.
म्हणजे रोपटे म्हणजे धान पीक वाढू शकते.
हो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.